गोड दिसते. आता नग्न करायचं आता का पास्ता गेला सायशासाठी.
इकडे पाय.
मी तुझ्या एका फोनवर आलो.
जा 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 खाऊ खाऊ खाली जा मावशीकडे, मावशी खावा ना तुला जा.
साडी आवडते आम्हाला, आम्हाला नवे नवे कपडे घालायला आवडते.
हे बघ.
मित्र आले तिला तेव्हा बसलो होतो, तिला साडी आणली, साडी घातली तिला.
हाय हाय डोक्याला हाय तिच्या, हाय ताई
हम्म.
चंदला कोल पण.
हा, बघू आता किती क्यूट दिसत. जा तिकडे बाबाला दाखव.
पिलू इकडे बघ बरं, पिलू इकडे बघ. अय्यो अय्यो,
पोगा बघायचं छान छान.
हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. आज आमच्या घरी यांचे फ्रेंड आलेले होते. तुम्ही बघितलं असेल याच्या आधी पण मिसळ खायला आम्ही सोबत गेलो होतो. हे यांचे कॉलेजचे फ्रेंड आहे आणि हाताई पण आता माझ्या खूप छान फ्रेंड होऊन गेले. त्यांच्या मुलीचं नाव साईशा आहे. आम्ही ते आज पिलूला भेटायला आले होते. आजारी होती म्हणून पण आल्या होत्या आणि तिच्यासाठी नऊवार घेऊन आल्या होत्या. एक ही नऊवार आणली होती आणि एक आणखी एक ड्रेस आहे मॅडिस स्कर्ट टाईप, तो एक ड्रेस घेऊन आल्या होत्या. साईशाची मात्र मस्त मस्ती चालू होती. त्यांनी ना मोठ्या साडीच्या दोन ड्रेस शिवलेले, एक तर नऊवार शिवलेली आहे आणि एक हे मॅडिस स्कर्ट शिवलेलं आहे. साडी पण खूप छान होती, त्याच्यामुळे ड्रेस पण खूप छान झालेत आणि त्याला ऑलरेडी आतून अस्तर वगैरे लावलं आहे म्हणून खूपच छान वाटतात ते आणि एकदम आतून मऊ मऊ झालेले. मी शालीमारमध्ये बघायला गेले होते ना तेव्हा असे नव्हते भेटत, एकदम सिम्पल कापड होतं आपलं, चारशे पाचशे रुपयाचं असतं त्या टाईपचं. पण ही पैठणी होती आणि खूप छान होती म्हणून ड्रेस पण त्याचे तेवढे सुंदर दिसत आहेत. आता व्हिडिओमध्ये तर एवढं क्लिअर नसेल दिसत, पण ॲक्च्युअलमध्ये खूप सुंदर ड्रेस आहेत. त्या बिचाऱ्या ताई रात्री साडेनऊ ते दहा वाजता तिच्यासाठी हा ड्रेस आणि साडी घेऊन आलेल्या होत्या आज.
अगं तू फक्त एक वर्षाची आहे. हो होय, तू फक्त एक आ बाबा तू फक्त एक वर्षाची आहे.
चल.
आता डोळे का बर झोप नाही आली ती, ऍटिट्यूड मारू राहिली आपल्या देखत.
तिला फुल झोप आली. चल.
दाखव.
झोप एवढं लवकर झोपलं वगैरे नाही.
बारा वाजता झोपायला तिला.
वाव,
चल.
या ड्रेस बिना मेकअपचा पण छान दिसतो बरं का.
ते घे ना चमकत ना, ते छान दिसते.
चल.
त्यांना श्राऊ खूप आवडते म्हणून त्यांनी तिचं एक नाव पण ठेवलेलं आहे डुग्गू असं, आणि त्या डुग्गू नावानेच तिला बोलवतात त्या पण आणि त्यांची मुलगी पण साईशा पण तिला डुग्गू असंच म्हणती. साईशाला भूक लागली होती म्हणून तिला मस्त भेंडी आणि पोळी खायला दिली. तिने काय थोडीशीच खाल्ली फक्त, म्हणते की भूक लागली पण एवढं काही खात नाही म्हणूनच एवढी बारीक बारीक राहून गेली. त्यानंतर मात्र त्या एवढ्या लाड करत होत्या पिलूचे का बस. आणि साईशा का रडते असं मम्मी विचारत होती, म्हणते मी रडत नाही आहे मम्मा, मी लिप बाम लावलाय डोळ्याला म्हणून पाणी येतंय. आणि हा सेकंड ड्रेस होता मॅडिस स्कर्ट टाईप, हा पण खूप गोड दिसत होता. आणि त्या ताई मात्र तिच्यासाठी छान गाणं शोधत होत्या, जेणेकरून तिचा मस्त त्यांना एक व्हिडिओ बनवायचा होता. त्या बराच वेळ ते गाणं शोधत बसल्या होत्या. एवढ्या वेळ शांत बसलेली पोरगी जेव्हा साईशा दिदीने हसवलं तेव्हा कुठं हसली. आता त्यांचं मस्त जमलं होतं आणि दोघे मस्त खेळायला सुरुवात झाली होती. साईशाला पिल्लू एवढी आवडती ना, ती तिला कंटिन्यू घेती, पण पिल्लू असे हात जरी लावलं तर मोठ्या मोठ्याने रडायला चालू करते. तिला असं जास्त घेतलेलं अजिबात आवडत नाही आणि साऊ इतकं जीव लावते तिला का बस. तिची आई तिच्याहून जास्त जीव लावती.
तिला एवढं फार इरिटेट झालंय ना आम्ही आलो.
डुगू, ए डुगू, कुठे डुगू?
ती पा
ए डुगू, ए कुठे डुगू?
साईशाला तुम्ही फ्रॉक बीक घालायचे बंदच केलाय का आता?
ए कुठे डुगू?
अहो ते ठेवत नाही आता, टोचा त्या म्हण.
याचं नाव काय ठेवलंय तिने? हा.
तू सांग काय नाव ठेवायचं.
हा, त्याचं चिकू नाव ठेवलं मी आता.
चिक चिकू काय?
हा.
ठीक आहे. तिला मारायचं धर चिंगा, ते बी पाहिजे.
ये, माझी चिकू मारतोय तो, माझी चिकू मारते.
होय मारती तू तिला?
नाही, चिंगेला मारते, चिंगाला.
चिंगीला मारली चिंगीला.
चिंगू चिंगू, हे बघ आपला चिंगू.
साईशा दिदी माझी आहे, साईशा दिदी माझी आहे. तुला कर साईशा दिदी माझी आहे.
बापरे.
<laughs>
कोणत्या पाच नाही माझी एक एक बेचाळीसची होती तिथं, एक त्रेचाळीसची तिथं होल्ड आहे तेरा
खाडा धर धर पास्ता. हे कोण आलं पाय? समय मामा आला. मामा, ए शमा मामा, गाडाचे मामा आले. मामा धर धर लिपस्टिक.
गाडी कंडिशन होती
पास्ता द्यायचा तुला पॅक काय ती नथ नाही घालून देणार.
हे बाय कोण आलं? धर धर घे.
हा?
साई बाजूला आहे ना. साई तू इकडं वय ना, वय ना इकडं. हे त्या बाय पप्पानी काय रबडी आणली, रबडी मी तुमच्या करते. त्या बाय पप्पानी रबडी आणली बघ.
द्या. छान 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 छान
सांडूला आहे ती.
थांबू दे. तिच्या काका म्हणजे सायशाचा व्हिडिओ बनवायला.
म्हणून आम्ही खातोय बर का. हाय ना बा? खाऊ नको म्हणते.
ओ बघितलं का, पास्ता गेला सायशासाठी खाऊन टाकलाय.
इकडे पाय.
नाही ते नाही, तिला हात सुद्धा लावता येईना.
ती पहिलं पहिल्यांदाच
हा का?
हा
तिचा तिने चमचा त्यात घातला का लगेच ओढून घेती.
मला वाटलं सायशाची चुकी आहे, पण ती हात सुद्धा लावून देईना.
धर हे पा, खा रे बाळा, धर खा.
धर बाबा काय तिचं काय आणि सायशाला तिकट. चला चला
किती वाजले? साडे दहा वाजले.
दबा दबा बघितलं का?
तिच्या हातातून चमचा हिसकून घेत. छानसं तिचं आवरलं होतं, पण तिने काय नंतर ठेवलं नाही. आणि नंतर मस्त त्यांच्या दोघींचा डान्स चालू झाला. खूप छान डान्स करतात. आमच्यासोबत थोडासा तुम्ही पण एन्जॉय करा.
खरंच हे लहानपण असतं आणि लहानपणाचं खूप जास्त कौतुक वाटतं माणसाला. किती गोड दिसते आणि डान्स पण किती छान करते. साडीमध्ये जास्त छान दिसते आणि साईशा पण खूप सुंदर डान्स करते, पण आज काय तिचा जास्त मूड नव्हता, पण ती पण खूप गोड डान्स करते. आणि त्यानंतर मात्र तिचं काढायला घेतलं तर ती परत परत गळ्यात घालत होती.
पिल्ला गेले काका.